नमस्कार, मी गणेश हजारे. Infomime Tradeच्या आजच्या सत्रामध्ये संवाद या सिरीजच्या या आजच्या पहिल्या सत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. सगळ्यात पहिल्यांदा मी माझं थोडक्यात इंट्रोडक्शन देतो. मी स्टॉक मार्केट या फील्डमध्ये मागच्या 20 वर्षांपासून काम करतो आणि हे काम करत असताना या फील्डमधलं छोट्यात छोटं आणि मोठ्यात मोठं असं सगळ्या प्रकारचं नॉलेज आणि एक्सपिरियन्स मला या 20 वर्षामध्ये मिळाला. रिस्क मॅनेजमेंट, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, मोठे मोठे शब्द तुम्हाला वाटू शकतात, पण याच्यावरच मार्केट चालतं. तर हे नेमकं काय आहे हे समजून घेण्यासाठीच आपल्या या Infomime चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर आपण संवाद ही मालिका सुरू केली आहे. शेअर बाजार हा सोशल मीडियावर आता ओपनली अवेलेबल आहे, पण तो इतका विस्कळीत फॉर्ममध्ये आहे की त्यात कोणती इन्फॉर्मेशन आपल्या कामाची आहे आणि कोणती आपल्या कामाची नाही आहे हे फिल्टर आउट होत नाही. आणि बऱ्याचदा त्याच्यामुळे काय वाटतं की जी आता आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे तेवढीच इन्फॉर्मेशन घेऊन आपण पुढे गेलो तर इन्व्हेस्टमेंट असेल, ट्रेडिंग असेल, शेअर मार्केटमध्ये आपल्याला काही काम करायचं असेल तर आपण करू शकतो, इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन्स आपले आपण घेऊ शकतो किंवा ट्रेडिंग करू शकतो आणि असं बरंच काही. पण तसं नसतं, त्यासाठी एका प्रॉपर नॉलेजची गरज असते आणि हे नॉलेज बऱ्याचदा फक्त कोर्सेसमधनंच मिळतं असं नाही, तर माझ्या एक्सपिरियन्सप्रमाणे मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी मिळून हा जो संवाद, हा उपक्रम जो चालू करायचा आम्ही ठरवला, त्याच्या मागचा उद्देशच हा आहे की बेसिकली बऱ्याचदा शेअर बाजारासंबंधित छोटे मोठे असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात, पण हे प्रत्येक वेळी आपण कोणाला विचारून शंका निरसन करून घेतो किंवा उत्तर शोधतो असं नाही. बऱ्याचदा आपल्या मनामध्ये हा प्रश्न किंवा भीती असते की असा कदाचित आपला जो प्रश्न आहे तो फारसा स्ट्रॉंग नाहीये की तो विचारल्यानंतर जर आपल्याला लोक हसली तर, किंवा इतका छोटंसं किंवा इतकी छोटी इन्फॉर्मेशन तुला माहिती नाही असं जर लोकांना वाटलं तर, या भीतीपोटी बऱ्याचदा लोक प्रश्न विचारतच नाहीत, मनामध्ये तसेच ठेवतात. शिवाय नव्याने शेअर मार्केटमध्ये येणाऱ्या अशा अनेक लोकांना हे प्रश्न सुरुवातीपासून असतात, म्हणूनच आपण ही संवाद मालिका सुरू केली. तिचा या सिरीजचा हा आजचं हे पहिलं सेशन आहे. सो जमलेल्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि एक मी ओपन तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन करेन की जे मनात असेल, जो प्रश्न तुम्हाला अगदी छोटा वाटेल, तुमच्या दृष्टीने तो क्षुल्लक असेल, पण तो मला विचारा. मी निश्चितपणे माझ्या एक्सपिरियन्सनुसार त्याचं योग्य ते तुम्हाला त्या माहितीपर्यंत घेऊन जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कोण प्रश्न विचारणार आहे?
तेच स्टॉक मार्केट आणि शेअर मार्केट वेगवेगळे आहे का एकच टर्म आहे?
स्टॉक मार्केट आणि शेअर मार्केट, स्टॉक शेअर्सला स्टॉक म्हणतात आणि स्टॉक्सलाच शेअर म्हणतात. दोन्ही एकच जागा आहे, एकच कॉन्सेप्ट आहे. सो शेअर मार्केट म्हणजेच स्टॉक मार्केट. सगळ्यात शेवटी मला तुम्हाला असं सांगायला आवडेल की इन्व्हेस्टमेंट असेल, ट्रेडिंग असेल, शेअर बाजारासंबंधित तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही मला पर्सनली संपर्क करू शकता. आपल्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल, माझी टीम किंवा मी स्वतः तुमच्या प्रश्नाचं उत्तर 100% देऊ. सो आजचं सेशन आपण आज इथेच संपवतोय. तुम्हा सर्वांच्या प्रतिसादाबद्दल तुमचे सर्वांचे आभार. Thank you.